राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
Ahilyanagar तालुक्यातील गुंडेगाव गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते राजाराम भापकर गुरुजी यांनी आपल्या नोकरीत कमावलेली पुंजी रस्ते तयार करण्यासाठी घालवली. तसेच वृक्षारोपण, ग्रामस्वच्छता, दारूबंदीसाठी त्यांनी आंदोलने, उपोषणे केली. परंतु आज वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी थरथर हाताने दोन्ही हातात काठ्या पकडून ते हालाकीचं जीवन जगत आहेत. गेल्या आठ दिवसाच्या अवकाळी पावसाने कहर केल्याने भापकर गुरुजी यांच्या घरामध्ये पाणी शिरले. गळक्या पत्र्यांचे छत असल्यामुळे घरातील पाणी बाहेर काढण्यासाठी चार दिवस रात्र जागून काढावी लागली. भापकर गुरुजी यांनी वयाच्या बावीसाव्या वर्षी महात्मा गांधी यांना भेटण्याचा योग आल्यानंतर त्यांना महात्मा गांधीजींनी रस्ते निर्माण करण्याचा मंत्र दिला. तो वापर गुरुजी यांनी आत्मसात करून खेडोपेड्यांना जोडणारे स्वखर्चातून साठ किलोमीटर लांबीचे रस्ते तयार केले. आता उतार वयात ते जांभळाच्या बिया रस्त्याच्या कडेला टाकतात. ही उगवलेली झाडे आजही गुरुजींच्या कार्याची ओळख करून देत आहेत. गुरुजींच्या कार्याची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अभिनेते नाना पाटेकर, अष्टपैलू क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या उपस्थितीत त्यांचा गौरव साजरा झाला. या सामाजिक कार्यकर्त्यावर त्याच्या चाहत्यांनी महाराष्ट्राचा माउंटन मॅन हे पुस्तक जीवनावर लिहिलंय. मात्र माउंटन मॅनची आजची अवस्था डोळ्यात पाणी आणणारी आहे. पत्र्याचे गळके घर असल्यामुळे येणारा पावसाळा कसा काढायचा याची विवंचना त्यांच्यासमोर उभी आहे. आज परिचयातील चाहत्यांना फोन केल्यास घरकुलच काय, पूर्ण अपार्टमेंट तयार होईल एवढा निधी ते जमा करू शकतात. अशी अवस्था असतानाही कुठेही मदतीची अपेक्षा किंवा स्वार्थ या माणसाला नाही. हीच हा मोठेपणा म्हणावा लागेल. निवृत्त शिक्षक म्हणून त्यांना पुरेशी पेन्शन मिळते, पण ती रक्कम देखील रस्ते कामात खर्च करतात. त्यांच्या घराच्या बाबतीत असलेल्या व्यथेला वाचा फोडण्याचा प्रयत्न करीत आहोत. आमचे प्रतिनिधी दादासाहेब आगळे यांनी घराची दुरुस्ती कोणी करून दिली तर ठीक, नाहीतर शेवटच्या श्वासापर्यंत रस्ते दुरुस्ती करण्यातच पैसे खर्च करणार आहे, असं भापकर गुरुजी यांनी आपले विचार व्यक्त केले आहेत. आणि आमचे प्रतिनिधी दादासाहेब आगळे यांनी त्यांच्या व्यथेला वाचा फोडण्याचा प्रयत्न केला आहे.
सामाजिक कार्य माझ्या पेन्शन, प्रॉव्हिडंट फंड, ग्रॅज्युएटी या सगळ्यातून मी समाजाकरता हे सगळे पैसे लावले. त्यामुळं आज मी या ठिकाणी आहे. वास्तविक पाहता एवढ्याने कामं केले की महाराष्ट्राचा माउंटेन मॅन असेल, मा माझी पुस्तकं पण ही झालेली आहेत. लोक या ठिकाणी येऊन पाहते आणि मला काही पारितोषिकं बी देते. त्याचप्रमाणे मला पद्मश्री हा पुरस्कार शासनामार्फत मिळावा अशी माझी अपेक्षा आहे. खऱ्या खरं काम करणाऱ्याला या आम्ही वंचित आहोत. तर आमची अशी अपेक्षा आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये शासनाने या ठिकाणी येऊन बघावं माझं काम. मी झाडं लावलेली आहेत तेही पाहायला मिळेल. मी रस्ते तयार केलेले आहेत. गांधीजीबरोबर मी होतो.
तर गांधीजी मी म्हणलं मी काय काम करू? ते म्हणले रस्ते तयार करा. साठ किलोमीटरचे रस्ते तयार केले. त्याला शासनाने मला खूप असं समाधानाचं काम करून दिलं की शा ज मी ते काम अतिशय जोमाने आणि कष्टाने केले. अकरा खिळ खिंडी आणि साठ किलोमीटरचे रस्ते मी तयार केले आणि आजपर्यंत मी झाडं लावलेले आहेत. माझं कार्य पाहिलं, जा नदीच्या कडेने जांभूळ ही झा झाडं मी लावलेली आहेत, तेही तुम्हाला पाहायला मिळते. आणि लोकांना प्रवृत्त कसं केलं, माझ्या गावाला येऊन तुम्ही झाडं बघा, किती झाडं आहेत. मी लोकांना ते झाडं तोडू देत नाही, त्याचं संरक्षण करतो आणि नदीच्या काठी जांभूळ बन तयार करायचा माझा मानस आहे. मी पोतंभर बिया गोळा केल्या, म्हणजे जांभळं केली आणि लोकांना खायला दिले आणि त्या बिया मी लावल्या. म्हणजे याचा अर्थ असा की शासनाच्या या कामाला माझी सदैव हाक आहे आणि मी हे काम करीत आहे. माझ्या मला या या ठिकाणी महाराष्ट्र भूषण तर द्यायलाच पाहिजे होता, परंतु तो नाही. पण मला पद्मश्री हा किताब मिळणं अतिशय गरजेचं आहे. तसे मला दोनशे पारितोषिकं मिळालेले समक्ष येऊन पाहिले तरी चालेल आणि मला सहकार्याची भावना शासनाने द्यावी हीच माझी इच्छा आहे आणि ह्या इच्छेप्रमाणे मी काम करतो आहे. मी माझ्या पदर पैसे खर्च करून रस्ते तयार केले, आज मी उघड्यावर आहे. शासनाने ही गोष्ट विचारात घ्यायला पाहिजे, एवढीच आमची सदिच्छा आहे. अच्छा, धन्यवाद.